Surya नाही रोमॅन्टिक म्हणून चिडली तुळजा. Surya दाखवणार तिला आपला रोमॅन्टिकपणा. लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेमध्ये बघायला मिळते की एकीकडे तेजूचं लग्न आता जवळ आलेलं आहे, हळदीचा कार्यक्रम सुरू आहे. सगळे तेजूला हळद लावतात आणि सगळेच इमोशनल होताना सुद्धा दिसतात. त्यानंतर हळदीचा कार्यक्रमाला अजून रंगत आणण्यासाठी तुळजाने गाणे गाणाऱ्यांना सुद्धा बोलवलेलं आहे. पण जो गाणे गाणारा आहे तो गाणे गाण्यापेक्षा जास्तच रडायचा कार्यक्रम करत आहे. आणि हे सगळं बघून तुळजा सूर्याला म्हणते की बाबा तू कोणाला बोलवलेस गाणी गाण्यासाठी. त्यानंतर Surya तिला म्हणतो की अगं नाईन्टीजची गाणी गातोय हा, खूप छान गाणी आहेत म्हणून. तुळजा म्हणते नाईन्टीजची गाणी अजिबात चांगलं नाही आहे, तू सूर्याना अजिबात रोमॅन्टिक नाही आहेस. ती त्याच्यावर खूप चिडते आणि रागाने तिथून निघून जाते. त्यानंतर Surya म्हणतो काय मी रोमॅन्टिक नाही, बरं आता तुला दाखवतो माझा रोमॅन्टिकपणा. तर सूर्याने आता चॅलेंज घेतलेला आहे आणि तो तुळजाला आपला रोमॅन्टिकपणा दाखवणार आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Surya आणि तुळजाचा रोमॅन्स कसा होणार आणि सोबतच तेजूच्या लग्नाची हळद तरी झाली पण आता लग्न कसं पार पडणार. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी telly Gappa ला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.